रोज प्रसिद्धीमध्ये राहण्यासाठी लक्ष्मण हाके काही न काही खोडसाळपणा करत असतात. संतोष देशमुखांचं आंदोलन करणाऱ्यांना धमक्या येत आहेत हे वास्तव आहे, पण सरकारला मदत करणाऱ्याला कसं काय धमक्या यायला लागल्यात हा प्रश्न पडतो. प्रतिमोर्चे काढणाऱ्याला धमक्या कसं काय येतात हा प्रश्न पडतो. देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळ असलेल्या, गृहमंत्र्याच्या जवळ असलेल्या लक्ष्मण हाकेंना धमक्या येतात कशा? एकदाच गृहमंत्र्यांनी गांभीर्याने घ्यावं. हल्लेही त्यांच्यावरच होतात, धमक्याही त्यांनाच येतात आणि धमक्या आल्यावर धमकी देतो का म्हणल्यावर धमकी मिळते, शिव्या देतो का म्हणल्यावर शिव्या देतात. त्याच्यामुळे कुठंतरी सखोल चौकशी गृहमंत्र्यांनी करावी. भाजपाला मतदान करा म्हणून ओबीसींचं जे काय रान पेटवलं, अशा व्यक्तीला गृहमंत्र्यांनी सांभाळून घेतलं पाहिजे. मी तर त्यांना सल्ला देतो की कंगना राणावतला महाराष्ट्रामध्ये धोका होता, त्याच्यामुळे त्यांना वाय दर्जाची सुरक्षा दिली होती. कंगना राणावतची वाय दर्जाची सुरक्षा काढून लक्ष्मण हाकेंना द्या. लक्ष्मण हाके हे जे करतायत ते मीडियामधून संतोष देशमुख हत्याकांडाचा मुद्दा भटकवण्यासाठी करतायत, दुसरं तिसरं काही.